माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरील विरोधकांचे आरोप फडणवीसांनी फेटाळले. सचिन पाटील आणि निंबाळकरांचा काहीही संबंध नाही, फडणवीसांकडून पाठराखण. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना अजून काम करायचंय, फडणवीसांकडून जाहीर कौतुक. बाज की असली उडान अभी बाकी है, फडणवीसांची शायरी. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामधील आरोपी PSI Gopal Badne याला अटक, तर दुसरा आरोपी प्रशांत बनकरला 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी. देवाभाऊ शिंदे आणि अजितदादा आहेत तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांचं फलटणमधून आश्वासन. तर भाऊबीज मिळतच राहणार, बहिणींना ग्वाही. भाजप नेत्यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करणाऱ्या रवींद्र धंगेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून रवींद्र धंगेकरांचं कौतुक. पक्ष आणि चिन्हाची सुनावणी जवळ आली की शिंदेंचे दिल्ली दौरे वाढतात, संजय राऊत यांची खोचक टीका. मोदी शहांच्या 100 पिढ्या बाळासाहेबांची शिवसेना संपवू शकणार नाहीत, राऊतांचा निशाणा. महाविकास आघाडीकडून आयोगाच्या विरोधामधील 1 नोव्हेंबरच्या मोर्चाची जय्यत तयारी. शरद पवारांच्या सोबत राऊतांची चर्चा, तर मोठ्या प्रमाणावरती डावे पक्ष सहभागी होणार, संजय राऊत यांची माहिती.